नमस्कार मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यामध्ये बांधाला कोरलं म्हणून, धुरा सारला म्हणून मुंडकच बाजूला काढलं भावकी लांडे परिवार. बीड जिल्ह्यात बीड जिल्ह्यातील पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घाटसावळ येथे तेच प्रकरण. ह्या दोन्हीही घटना नेमकं हे कशामुळे घडल्या, यांच्या मागे कहाणी काय आहे, खूप डेंजर आणि आपल्याला देखील त्यापासून सावध होण्याची खूप गरज आहे. एवढी मोठी ही स्टोरी आहे आणि ही काल घडली घटना इतकी डेंजर घटना घडली की संतोष अण्णा देशमुख हे प्रकरण तर सर्वांना माहितीच आहे, परंतु त्याच्यापेक्षाही पुढचं एक काकण जास्त या घटनेमध्ये आहे. लांडे परिवार जो आहे तो एकत्र राहतो आणि त्यांच्या एकत्र राहत होते, परंतु भाऊबंदकी पुन्हा वाटण्या झाल्या, जमिनी वाटप करण्यात आल्या आणि आता उन्हाळ्याचे कामं तुम्हाला माहिती आहेत, उन्हाळ्याचे कामं नांगरणी, पाळ्या घालणं वगैरे असतं, परंतु बांधाला का टोकरलं म्हणून दोन्हीही गटामध्ये तुफान हाणामारी झाली. तुफान हाणामारी झाली आणि एस पी नवनीत काँवत, बीड जिल्ह्याचे एस पी नवनीत काँवत यांना घटनास्थळाहून एका व्यक्तीने फोन केला आणि नवनीत काँवत यांनी एल सी बीचे पोलीस अधीक्षक यांना, शिवाजी बंटेवार यांना कळवलं आणि त्यांनी आपली संपूर्ण टीम, आपलं पथक घेऊन घाटसावळ येथे रवाना झाले आणि तिथे पोहोचल्यानंतर या गटामध्ये हाणामारी जी होत होती ती थांबवली. त्याच्या त्याच्यातील सुग्रीव नामदेव लांडे, महेश वैजनाथ लांडे, रेवत नामदेव लांडे, प्रकाश लांडे, महादेव लांडे या सर्वांना अटक देखील करण्यात आली. परंतु आता ही घटना झाली जमिनीच्या वादातून, परंतु परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील तेथील दहीखेड शिवारामध्ये जी घटना घडली त्याच अनुषंगाने आता ही स्टोरी तयार झाली. या घटनेमध्ये आता जी प्रथा निघली नवीन की मुलासोबत मुलीलाही वारसा हक्क द्यायला पाहिजे, जमीन तिच्याही नावे, जितका मुलाला अधिकार आहे तितकाच अधिकार मुलीला द्यायला पाहिजे आणि मुलीने जर भांडण लावलं भावाच्या विरुद्ध, बापाच्या विरुद्ध, माझा हक्क मला मिळायला पाहिजे, तर सरकार कायदा महिलांच्या बाजूने शंभर टक्के आहे. अगदी तेच घडलं आणि त्याच्यानंतर भयानक रूप या घटनेमध्ये आलं. डायरेक्ट मुंडकच बाजूला काढलं धारदार शस्त्रांनी, तेही घरच्या रक्तामासातल्याच व्यक्तीचं. ही धक्कादायक घटना घडली. आईला म्हणजे आजोबांनी, आपल्या आजोबांनी म्हणजे आपल्या वडिलांनी, ते नातवंड छोटेच होते, परंतु आपल्या आईला आणि मावशीला म्हणजे आईच्याच बहिणीला आजोबांनी जमीन दिली. या राग द्वेषाच्या पोटातून त्याच्या मनामध्ये सारखी खुनखुन होती की या दोघींना का तुम्ही जमीन दिली. त्यांनी भांडण लावलं, निकाल लागला, त्यांना जमीन द्यावी लागली आणि स्वखुशीने त्यांनी देखील दिली. भांडणाची कोर्ट कचेरीची तेवढी वेळ आली नव्हती, स्वखुशीने त्या बापाने दिली. परंतु का दिली मावशीला आईला जमीन का दिली, आम्हाला द्यायची सोडून आमच्या हिश्श्याची जमीन का दिली, हा राग त्याच्या मनामध्ये होता. त्याने महावीर हाके याला रागद्वेष धरून शेतामध्ये नेऊन धारदार शस्त्रांनी त्याच्यावर वार केले आणि काटा काढून टाकला. त्याच्यामध्ये समाधान बर्वे, दत्ता बर्वे हे दोन मुख्य आरोपी हत्या करणारे आणि विनोद हाके जो आहे त्याने गुन्हा जो दाखल केला त्यामध्ये समाधान बर्वे, दत्ता बर्वे, सूर्यकांत बर्वे, पार्वती बर्वे, इंदू बर्वे, शुभम बर्वे, राजाराम बर्वे या सर्वांवरती गुन्हा दाखल केला खुनाचा. आणि मुख्य आरोपी त्यातील समाधान बर्वे, दत्ता बर्वे, बाकीच्यांवर देखील सहकार्य केलं म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला. आता यामध्ये महावीर मयत जो आहे तो महावीर हा जीवानिशी गेला का तर त्याच्या आईलाच, म्हणजे त्याची आई ही मावशी होती याची, या भांडणामधून ही घटनेला वळण मिळालं. परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील दहीखेड या शिवारामध्ये ही घटना घडली. भयानक अशी घटना आणि चित्र हे विचित्रच दिसू लागलं. आपण जर पाहिलं <clears throat> तर काल खूप मोठ्या घडामोडी झाल्या. आता बीड जिल्ह्यामध्ये भांडणं ज्या वेळेला लागले त्या वेळेला एस पी नवनीत कावत यांनी कडक कारवाई, ताबडतोब कारवाई केली. एस सी बीचे अधीक्षक बंटेवार तिथे गेले आणि वाद पुढे जी घटना घडणार होती, हाणामारी झाली असती, कोणाचा जीव गेला असता, ते घडण्याच्या अगोदरच त्यांना अटक करण्यात आलं, गुन्हा नोंद करण्यात आला, म्हणून ती घटना टळली. आपण जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये सातत्याने घटना घडत आहेत, परंतु आता ही घटना घडण्याच्या अगोदर मुसक्या आवळल्या या आरोपींच्या <clears throat> Navneet Kawat यांनी एक पाऊल अजून कारवाई करण्यामध्ये पुढे घेतलेला आहे. नक्कीच बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी आता कमी होईल असं देखील पोलीस प्रशासनाच्या कामगिरीवरून दिसून येत आहे. परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील ही घडलेली घटना दुसरी, तर त्या बंटे बर्वे परिवाराला अटक करण्यात आलेला आहे, गुन्हा देखील नोंद करण्यात आलेला आहे आणि डायरेक्ट जीवच घेतलेला आहे जमिनीच्या रागद्वेषातून, जमिनीच्या वादातून, बांधाच्या वादातून हाणामारी उन्हाळ्यामध्ये वारंवार होत असते. आणि बीड परभणीच काही मुख्य नाही जिल्हे, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी असे गुन्हे घडतात, परंतु त्याकडे कुणी लक्ष देत नाही. ज्याची ताकद तो कायद्यातून सुटला, ज्याच्या डोक्यावरती एखाद्या नेत्याचा वरद असतं तो त्यातून सुटला, अशी इथून मागाची परिस्थिती होती. परंतु आता संतोष अण्णा देशमुख प्रकरणापासून तसं काहीही राहिलेलं नाही. बीड जिल्ह्याचं बघून बाकीच्या जिल्ह्यांमध्ये, राज्यामध्ये देखील कुणीही आता सपोर्ट करायला तयार नाही. स्वतः अडचणीत येत असेल तर सपोर्ट कशामुळे करायचा असं देखील आपल्याला आता दिसून येतंय आणि सेपरेट कारवाई करा म्हणून असे आदेश येताना आपण पाहतोय. एकूणच जर आपण पाहिलं आता तर दुसरी एक घटना काल घडली आपल्या भारत देशामध्ये, अहमदाबाद येथे. अहमदाबाद येथे तो विमानाचा व्हिडिओ पाहिला अपघाताचा, खूप धक्कादायक आणि हृदयाला ठेस पोहोचवणारा तो व्हिडिओ. अगदी दोन मिनिटाचा तीन मिनिटाचा तो व्हिडिओ आहे. काही सेकंदामध्ये बघत बघतच विमान कोसळलं. त्याने उड्डाण घेतली, उड्डाण घेतल्या घेतल्या एक मिनिटामध्येच त्याने मेसेज वापस टाकला की काहीतरी टेक्निक प्रॉब्लेम विमानामध्ये आलाय. परंतु मेसेज पोहोचून ते बघेपर्यंतच विमानाने प्राण सोडला आणि खाली कोसळलं एका स्कूलवर. त्या स्कूलमधील देखील विद्यार्थी मृत्यूच्या तोंडात आहेत. विमानात बसलेले दोनशे अठ्ठेचाळीस प्रवासी आज जीवानिशी गेलेले आहेत. त्यामध्ये चिमुकले लहान मुलं, बरेचसे काही ते उल्लेख करता येत नाही अशा घटना घडत गेल्या. आणि कालचा दिवस हा भारत देशावर काळा दिवस म्हणून उजळला. विमान अपघात हा छोटा नाही. अकरा ए इलेव्हन ए सीटवर बसणारा वाचला. आणि दुसरी एक आहे महिला, जी की तरुण तडफदार आहे, चोवीस पंचवीस वर्षाची. दहा मिनिट तिला उशीर झाला फ्लाईटकडे जायला, म्हणून तिचा प्राण वाचला. तो उशीर जो झाला तिच्या जीवाला वाचवण्यासाठी झाला म्हणता येईल.
या संपूर्ण काही घटना बीड जिल्ह्यातील, देशातील, राज्यातील सामाजिक, आर्थिक, राजकीय, धार्मिक घटना आसपासच्या आपल्या पाहण्यासाठी, क्राईम घटना ह्या स्टोरी रूपाने पाहण्यासाठी आपल्या न्यूज तडका फडकी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला नक्कीच प्रेस करा आणि आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवत जा, व्हिडिओला शेअर करत जा आणि सबस्क्राईब केलेल्या सर्व मंडळीचे आभार. पुनश्च एकदा धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या न्यूज तडका फडकी या व्हिडिओमध्ये नवीन एक स्टोरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.